हो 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 हा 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 करत बसायचं यावाई. आ रात्री बळबळ नेलतं मी नाही बादशान आमच्या. डॉक्टर म्हणतोय अशक्तपणा आलाय, सलाईन ही लावा. नुसतं एक इंजेक्शन करून येऊन आल्या त्या सलाईन ही लावा म्हणला होता वाटतं डॉक्टर. अशक्तपणा लय आलाय, हातपाय पेकळत येत आहे, उभा राहायला अवसान नाही, तरी थेटापणा जात नाही. एवढं बरं नाही म्हणल्यावर जिथले तिथं सोडून शिना आपल्या आपल्या जीवाचं बघायचं, ते जीवाचं बघायचं राहिलं. परत ऊन तर मुलकाचं पडले बाहेर, असल्या उन्हाचं कांबरून घेतलंय. हाय का कुठलं काम सुचतंय का काय, कशावर ध्यान लागतंय का काय? अन्न पाणी केलं सुद्धा ती खाऊ वाटत नाही. एवढा ही माणूस वैताग द्यायला लागलाय. धड जगू पण दे नाही, धड मरू पण दे नाही, असं काम झालंय माझं. जवळच तेव्हा दवाखाना बघितलं गेलं आलं, होतंय का नाही नीट? पाक नरडर आल्यावर परत जायचं, सोसं नाही गेलं की मग परत जायचं. तोपर्यंत जायचं नाही तोपर्यंत दुसऱ्याला पाक पोखरून घ्यायचं. होय होय. बोललं तर बोलते का काय म्हणते हे असं सारखं पडायचं. वाटतंय का बरं सांगा तुम्ही? घरात आजारी माणूस असल्यावर ध्यान लागतंय का? कशावर तर ध्यान लागतंय का? ए उय वा, ए उठा गे. आवाज तर पाक बदललाय बघा. ऐ ऐ उठा घ्यावं.
काय झालंय?
कसं दुखणं आलंय अगं, उठा घे व. सलाईन एखादी लावणी ही न खाण्याचा. ए ताप तर लय हाय अव, जाऊया चला दवाखान्यात. ऐ होय वा. मी काय म्हणते, मामाला बोलू का मी? हं? होय वा. ऐ अहो बोला की, मी काय म्हणते, डोळा उघड ना का तुमचा? आ काय होतंय?
काय नाही.
काय नाही मग का पांघरून घेऊन का झोपलाय?
थंड वाजतीया.
ताप आहे व अंगात, थंड वाजणारच की. आ उठा की, चला जाऊ दवाखान्यात. आ
मला नाही यायचं तुझ्या संग.
अहो ए तुम्हाला नाही मी काय म्हणत, चला दवाखान्यात जाऊ. उठला का? उठा उठा, चला चला.
तुझ्या संग नाही येत मी.
आ
नाही येत तुझ्या संग.
कोणा संग का जाय ना, आपण जावा दवाखान्यात.
बघीन माझी मी कोणासंग जायचं ते.
आ
बघीन माझी मी कोणासंग जायचं ते.
आवाज पाक बदललाय, उठा पाठ दिसणं, चला जाऊन येऊ दवाखान्यात. बाहेर न्यायला होती वाटलंच तर चला. आ ओ
जातोच.
मला काय नाही झालं व, तुम्हाला दुखणं आलं या, उठा चला व. आ का असं करता येड्यावून यावं तुम्ही? उठला का?
ए उठा की चला.
ओ, मी नाही येत.
नाहीतर बसा तर पडत मग.
मरू दे मेलो तर.
आ?
मेलो तर मरू, तू बघू नको माझ्याकडं.
मेलो तर मरू दे म्हणून बघू नको माझ्याकडं. बघायचं नसतं तर उठवलंच नसतं तुम्हाला मी.
मला थंड वाजते, तू काय तसं करू नको.
मी काय करत नाही, फक्त काय करा, उठा जरा घासभर खावा. उठला का?
अह, मला काय नको तुझं अन्न नको, काय नको.
आ? काय सुद्धा नग माझा.
अह,
घरातच कशाला थांबला मग इथं आम्हाला त्रास द्यायला?
झालं.
आ?
जातो निघून बाया, नाही तुझ्या घरात थांबत.
हे असं झोपायचं, दवाखान्यात जायचं नाही, अंगावर दुखणं काढायचं, म्हणजे दुसरी झुरून झुरून पाक ही झाली पाहिजे ते, आहे का नाही? आ? नीट आहे ती सुद्धा दुखणं आलं पाहिजे त्यांना तुमचं हाल बघून शिना.
कशाला तुम्हाला दुखणं येतंय? तुमच्या रखरख्यानं तर मी आजारी पडलोय.
माझ्या रखरखीनं?
हा.
अव माझ्या रखरखीनं जर आजारी पडला असता तर जगातल्या सगळ्या बायका नवऱ्याच्या रखरखीनं आजारी पडली असत्या, माहित आहे का?
हा.
उठा उठा चला.
हा.
आ?
नाही येते.
उठा बर,
हा.
उठा सरका, उठा चला, उठा जरा बसा, उठा का आहे का नाही? आ? चला की उठा.
नाही मी येत.
डोळण हेन पाक का कसं झालं ते लाल भडकावत, चला. आ?
मला तुझं सगळं यायचं बी नाही आणि बोलायचं बी नाही.
आवाज येतोय का तोंडात सांगा बरं.
नाही येऊ दे.
आ?
आज मरू दे, का तुला घेणं देणं नाही? हा?
आणि मेल्यावर मला कोण आहे परत? भांडायचं कोण माझ्या संग?
काय करायला
लढायचं कोण?
अं,
आ? हातानं दुखणं आणलंय हातानं. आपली अंग मस्ती आपल्याला भोवली आहे, दुसरं काय सुद्धा नाही. जावं लय जायचं 8-8 10-10 दिवस हिंडायला बाहेर. कुठं लागलाय झोपायला लगेच?
जाऊ का तुझ्या घरातनं बाहेर निघून?
हा?
तुझ्या घरातनं बाहेर निघून जाऊ का?
जायचंय कुठं जायचंय?
निघून जातो, कुठं बी जातो.
कुठं जायचं?
कुठं जा वाट दिसेल तिकडे जातो.
कुठं जाऊ नका, दवाखान्यात तेवढं जावा.
मी येत नाही तुझ्या संग, तू मला बोल नको.
डॉक्टरना रात्री सांगितलंय भैयापाशी अशक्तपणा आलाय, सलाईन लावा लागते, त्या ताप निवण आहे, पेशी कमी होते त्या.
हा, येऊ दे. हा, मरू दे मेलो तर, तुला काही घेणं देणं नाही का?
पेशी
पेशी वाढू दे नाही कमी होऊ दे नाही.
पेशी कमी झाल्यावर परत काय होतं माहिती आहे का? ऍडमिट करावं लागतं.
कोण ॲडमिट करत नाही, कोण होत नाही.
जातच नाही, असंच मारायचं.
जातच नाही. मी असंच मरणार.
दवाखान्यात जात नाही.
नाही जात.
आता हे ह्यांना कसं बारकं लेकरू आहे का काकाला न्यायला सांगा? बारका येतं का हे? कळत नाही का ह्यांना स्वतःला काय त्रास होतोय काय नाही, जायचं की नाही? आ? राहिलं तर मग मी तर येते, चला.
चला वा, तुम्ही काय असता काम सुसू दे ना या.
तू तुझं काम बघ जा, तू मायापाशी पिणी पिणी करत बसू नको.
तुम्हाला नेमकं काय करावं? कुठल्या मातीचं बनलाय हो तुम्ही?
मला तुझ्या संग काय बोलायची इच्छा नाही.
मी म्हणत नाही माझ्या संग बोला, दवाखान्यात जावा.
तुझ्या संग यायचं बी नाही आणि तुझ्या कुठल्या माणसासंग बी मला दवाखान्यात जायचं नाही.
माझ्या नाही, तुमचाच भातचा आहे.
कोणासंगच मला जायचं नाही. माझ्यानं झालं जाईन.
उभं राहायचं अवसान आहे का? जायचं आहे का उभं राहायचं अवसान?
बघेन माझी मी.
तापात एक तर काय खा वाटत नाही, त्यात घरातलं काय खायचं नाही, बाहेरचं तेलकाट मेलकाट गिळायला लागतंय. कसं आलंय दुखणं आता? बायको ध्यान देत होती तर होतं असं.
तुला आलंय का? मला आलंय ना.
कुणाला?
अं?
तुम्हाला होय?
अं?
मला तर काय यायचं राहणार आहे का दुखणं असले आहे ना?
तुला कशाला येतंय?
आ
तुला कशाला येतंय?
वीस सुद्धा अहो तुम्ही ध्यान देणार का काय करणार, पण कशा पाय वास येड्याने करताय तुम्ही? होय हो.
मला तुझ्यासंग बोलायची इच्छा नाही.
इच्छा नाही बोलायचं नाही.
नाही. हम्म.
ह्यांना माझ्या संग बोलायची इच्छा नाही तरी मी ह्यांच्या संग बोलते, कारण की माझी इच्छा आहे अजून, त्यामुळं माझा आहे तुम्ही म्हणून मी बोलते.
मी तुझा नाही, परत तू म्हणू नको. काय तुझा आणि माझा संबंध काय नाही, मी पहिलेच सांगितलंय. रिपीट रिपीट ते बोलाय सांगू नको. माया चाललंय डोक्यावरनं पाणी.
बर.
मी आज काय बघणार आहे तर काय होतंय नाही, माझी मी निघून जाणार आहे. तू काय तीनदा मला उठवू नको काय नाही.
भ्या घालताय का मला तीनदा तुम्ही?
नाही, माझी मी जाणार, मी जाणार. मी काय तुमच्या संग राहत नाही आणि तुमच्या घरात पण राहत नाही. वाट दिसेल तिकडं मी निघून जाणार आहे.
नऊ कशा पाय वा असं करताय तुम्ही?
काय घेणं देणं नाही तुला ते. मला घटीभर झोपू दे. माय मी उठलं की निघून जातो माया माया रस्त्यानं. तुला घर भरलं, तुझी गुरं भरलं, सगळं तुला लकी. मला.